pusad शहरात आगीच्या घटनेत लक्षणीय वाढ, आगीत डीपी जळून खाक. काही दिवसांपासून pusad शहरात आगीच्या घटनेत लक्षणीय वाढ झाल्याचे दिसून येत आहे. काही ठिकाणी घरे तर काही ठिकाणी दुकाने तर काही ठिकाणी विद्युत विभागाच्या डीपी जळताना मोठ्या प्रमाणावर दिसत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील किराणा दुकान, कापड लाईनमधील श्रीकांत स्वीट मार्ट, सिंगरवाडी येथील घरांना लागलेली आग, शेंबळपिंपरी येथील दुकानाला लागलेली आग, स्टेट बँक चौक नवीन pusad येथील डीपीला लागलेली आग आणि आज संतोषी माता मंदिर परिसरातील डीपीला लागलेली आग या सर्व घटनेमुळे pusadkar चिंतित पडले आहे. एकामागे एक लागलेल्या या आगीचे कारण अद्याप अस्पष्ट आहे आणि या घटना दिवसेंदिवस वाढतच चालल्या आहे. आज दिनांक 21 मार्च 2024 रोजी दुपारी 1:30 वाजताच्या सुमारास pusad शहरातील चंद्रशेखर आझाद चौक संतोषी माता मंदिर परिसराजवळील एका विद्युत डीपीला अचानक आग लागली. बघता बघता आगीने भयावह रूप धारण केले. या घटनेची माहिती अग्निशमन दलाला होताच अग्निशमन दलाची गाडी तात्काळ घटनास्थळी पोहोचली व आगीवर ताबा मिळविला. या घटनेमध्ये डीपी पूर्णपणे जळाल्याची माहिती विद्युत कर्मचाऱ्यांमार्फत मिळाली आहे. ही आग का आणि कशामुळे लागली असावी हे अद्याप अस्पष्ट आहे. तेथील उपस्थित जाणकार लोकांच्या मते विद्युत डीपीची वेळोवेळी दुरुस्ती, त्यांची देखरेख व त्याकडे विद्युत विभागाचे दुर्लक्ष केल्यामुळे ही घटना घडली असावी असा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे.
Fire brigade. अरे भर भर मारते, बाती देऊन टाकते त्याला आता.
लाईनीवर करंट बिरंट लागायचा होती.
अरे सध्या लाईन वरून बंद केली ना बापू.
केली असेल वरून.
ते आता त्यानं कळला भाऊ, खतरनाक जाळ.
एवढं कसं काय जळाले? तिकडे तिकडले दुकान जळाले. लय दिवस झाले, आता इतकी जळाली.
ते आता जग सगळं जाळते म्हणून ते फुटलं ते.
2 दिवस निवांत आहे काय की आता लाईनीचा आपल्याला?
या टिपिंग लाईन आहे काय की?